करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो.
बाबा, यांचा
बोलते वचन जे भाविता एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो जरा. मामी कुठे गेला? मामी तंबूत बसल्या का बाहेर आल्या? ओ मामी, चला मामी, चला तुम्ही वरच्या गावी चला. आता पडक्याचा अमिताभ बच्चन, हेमा मालिनीचं नाही, माझ्या बापाचं मुळीच नाही. हे तर माझ्यासारख्या हिरोला वाटायला फरक मगाशी सांगितलं तर काय आम्हाला का हौस आली का तुमच्या गावातील लुगडी नेसून नाचायची? परंपरा याच्याकरता बंधू मला नाथांचा भारूड येण्याच्या अट्टाहास होता, एवढा विचार होता की जेणेकरून आजकालचा हा समाज लोकरंजनाच्या माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून परमार्थिक क्षेत्राकडे कसा खेचला जाईल, परमार्थिक आवड त्याला कशी निर्माण होईल, योग्य दिशा त्याला कशी मिळेल आणि तो माणूस म्हणून कसा जागा होईल, याच्याकरता नाथांनी रोग बघून भारूड असं तयार केलं. पण आम्ही भारूड न बघता वरचं वरचं आवरण बघतोय. याच्याकरता बंधूंनो, गेलेले दिवस जाऊ द्या. आता याच्याकरता नाथ बाबा सांगतात, नीटपणाचे करून वरच्या गावी जाता मामी घेऊन येत. मुर्दा होता रे बुवा, हाल करतोय, काय पण होतोय. पण लक्षात ठेवा, ताई आईनो, आपुलिया बळे नाही मी बोलत.
स्वतंत्र वाचा त्याची.
गाथ्यात लिहिलं तिच्या तोंडाने बडबडतोय. माझ्या बापाच्या गाद्यातलं, पोत्यातलं, ठेक्यातलं, वाचक्यातलं काय नाही. नाथ बाबा सांगता, सज्जन हो, परमेश्वराने तुम्हा आम्हाला एवढा अलौकिक प्रकारचा नरदेह दिलाय. जे न मिळणार मॉडेल तुमच्या आमच्या स्वाधीन केले, या मॉडेलचं काहीतरी सार्थक करा. हे न मिळणारं मॉडेल आहे, शेवटचं प्रोडक्शन आहे, बोर्डाची परीक्षा आहे, व्यवस्थित पेपर दे. नापास झाला तर तुला त्याच वर्गात राहावं लागेल. वेळ नव्हे, ही तुझी फायनल टीम आहे. वन डे नीट खेळ खेळ, पण कधी सामने भरते सांगता येत नाही. शेवटची पाळी
एक मनुष्य जन्म.
चुकलिया वर्म. 84 लक्ष योनीमध्ये अनेक कोटी कोटी सामने फिरून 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 हा मानव देह हा फायनल टीमचा सामना आहे. आणि या सामन्यामध्ये भगवंताने तुला माणूस म्हणून जन्माला घातलाय. पण हे माणसा, अरे माणसाने जन्माला येऊन, माणसाने जन्माला येऊन जर तू माणसासारखा वागतच नाही, तुला कुत्र्यासारखं मारावं लागेल, कुत्र्या.
कुत्र्यासारखं मारावं लागेल. जागा हो, जागा हो, मी माणूस आहे याची जाणीव करून घे. माणसासारखा जगण्याचा आणि वागण्याचा प्रयत्न कर. अनेक संतांनी पोट तिडकीने सांगितलं, नरदेह दुर्लभ जाणारे,
वर्षाचे जाणारे, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव तुका म्हणे माझी भाक.
यामध्ये आहे दुःख यातना, म्हणा नाही रे आणि हे परत परत नाही मिळणार आहे, मिळालं तुमच्या भाग्यानं. याचं काहीतरी हित करा, याचं काहीतरी हित करा. पण या कलियुगामध्ये या देहाचा आपण काय हित करतोय? डेरे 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 डेरे. एक नंबरचं हित, दोन नंबर नाही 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 नाही, दोन नंबरचं हित, तीन नंबर टिंग टॉंग टिंग. अरे अरे अरे, असं का करतो? मध्ये डिस्को, या डिस्कोचा जगाचा फिस्को झाला आणि महाराष्ट्राचं वाटोळं झालं. लाज वाटते सांगायला. चांगल्या चांगल्या घराण्यात असणारे जवान पोरं हिच्यासारखी डॉल्बीमध्ये डीजीमध्ये नाचू लागली. तिथं नाचूच नाही, तिथं ही निर्लज्ज होऊन नाचायला लागली. तिथं नाचायला हवं, तिथं मात्र लाजू लागली. नाचू कीर्तनाचे रंगी कीर्तनामध्ये आजकालचा तरुण वर्ग आळंदी पंढरपूर सोडतं कुठं बघायला मिळत नाही की अशी खोंड बसणारा 60-70च्या पुढचा ज्येष्ठ नागरिक.
ज्ञानदीप लावू जगी.
अरे जायला मोटरी कुठवर रिवांडी कोण रिवांडी कोण इकडे वापरणार नारे हॉस्पिटल येऊ दे जरा इकडं, पण नाही ना. आणि एखादं चुकून डिस्को वर्ग जर भजनात दिंडीत हरिपाठात टाइमपास होणार लागलं, लगेच उघडं पडतं नेमकं कुठल्या पिशवीत जायची. तिकडे इकडे नाचायला ज्ञान पाहत करा त्याची चूक नाही. सगळे घडू लागले. आज नवीन दिंडी येते बघा, ते हलग्यात चालू आहे दिंडीमध्ये, हलगी डान्स चालू. अरे इकडे काय पत्राचा खेळ आहे का इकडे? माऊली संप्रदाय संप्रदाय बाजूला राहिला. आज आमचे भारुडकार देखील त्याला विनंती करतो, माऊली शपथ घेऊन, अरे भारुडाला ढोलकी वापरू नका भारुडामध्ये, तमाशा करून ठेवा तुम्ही तमाशा. भारुड मग संप्रदायच राहिला नाही, तमाशा पेर नको ते. आता ते बाहेर जर ऐकलं ना ऑर्केस्ट्रा चालू आहे असं वाटतं. नाही तर दोन चार पोरी ठेवा ना, भारुड ऑर्केस्ट्रा चालू करा, त्याला भारुड म्हणूच नका. नाथांचा संप्रदाय तुम्ही वाटलं करून टाका. भारुड म्हणजे काय, नाथांचा भारुड यांचा विषय काय, याचा आम्हाला अभ्यास केला पाहिजे, थोडा विचार केला पाहिजे. त्या भारुडाला वेगळं वळण देऊ नका, संप्रदायाला गालबोट लागू देऊ नका. गेले दिवस जाऊ द्या. आतापर्यंत तुमच्या आमच्या चुका झाल्या असतील, आतापर्यंत तुमच्या आमच्या चांगलं चांगलं काय घडले असेल, त्याला विचार तर करूच नका. मागे गेले पाहू नका,
पुढे जामीन आहे तुका.
काय केलं बघत नसल्यापेक्षा पुढे काय करायला हवं याचा सारासार विचार करा. मग दाद बाबा सांगतात,
सावधान होई सावधान,
10 वर्ष बालपण, 20 वर्षात जाईल हे तारुण्य, अभिमान तयाचे नकळे काही 10 वर्षाचं बालपण अदडपणामध्ये खेळता खेळता नकळत निघून जातो.
साधन.
मग 20 वर्षाचं नव चैतन्य हात निर्माण होतो. नवरत्न साजरा करतं, काय करू काय नाही, काय करू काय नाही, तिकडे शिरू का तिकडे शिरू, ह्याव करू का त्याव करू, याची चप्पल मारू का बूट मारू. नवरत्न असतं, चंचल असतं, रस्त्यात चालत सरळ चालत नाही, एसटी बसमध्ये व्यवस्थित नाही, दिंडीत नीट चालत नाही, हे करा का त्या करू. एकदा या घाणेरडी सवय लागली ना, एकदा घाणेरडी सवय तुम्हाला लागली, सुटणं अवघड. कुठली माणसाला सवय लागू द्या, सवय लागली सुटणं कठीण. मग कोणाला याची सवय लागते, त्याला माणसं करत नाही, एसटी स्टँड करत नाही, समाज करत नाही, बजेट कळत नाही, चालू दिंडी सुद्धा कळत नाही. लाजले गे महाराष्ट्र.
दिंडी चालय मागणं माऊली ती साळा पुढं टाकली. लाजा वाटवल्या दिंडीला आल्या का पुतळा झालाय? मिसळ्या कसल्या बायालो, तुम्हाला विनंती करतो, नरकाला जा नरकाला दिंडी जर चुकला तर. कशाला आला दिंडीला आला कसल्या तर धक्क्याला खर्च करून निसतार. या सवया सोडून द्या ना. आज त्यांना तरुण पिढीला एवढी जबरदस्त सवय लागली, आम्ही त्याला व्यसन समजतो. ही तरुणांची फॅशन झाली. गुटखा काय मार्केट आहे गुटख्याला? उसाला मार्केट नाही, कांद्याला, बटाट्याला, टोमॅटोला मार्केट नाही, सध्या गुटख्याला मार्केट आहे. वाटेवेळे गुटखे निघाले, गुटखा खाऊन गुटखा खाऊन करली बांध पोरं आज गुटख्या घेऊन मारायला लागली. त्या मायभूमीला, भारत देशाला तरुण युवा शक्तीची गरज आहे. हे तरुण हे डिस्कोन गुटख्याला मारायला लागलं. हे काय देशाचं भवितव्य घडवणार? तो स्वतःला कंट्रोल करत नाही, तो आणि आरक्षण करणार. अहो, चालू मोटरसायकलीवर दाताळी पुरी फोडते, बाकी दाखवते. 2 मिनिटात कोंबडीला जोरात आहे आणि पिली केलं रस्ते. घरात जा, इस्टेट जा, मंदिरात जा, दिंडीत घाण, खातोय पण घाण. त्याची सुरुवातच इथून आहे. बूट काल्या पावते खा, विकत घेऊन खा, फिल्टर होऊन पुढे भरून आलाय. दोन दोन पुढे तोडत होते म्हणजे शिवाजी महाराज की. शिवाजी महाराजांनी काय गुटखा खाऊन स्वराज्याची स्थापना केली रे नालाय का? कुठं शिवाजी कुठं खाऊ तोंड तुझं? त्याची नाव घ्यायची लायकी आहे का आपली? राम काय का बुवा सुद्धा गुटखा खात्यात माळा घालून. तिथलं बुवा नाही बघा आमच्या तिकडलं बुवा सांगतो, तिथलं सज्जन बुवा आहे. आज काय बुवा लय लय भेटले गुटकीन गुटकीन, गुटखा नाही गुटकीन विमल. क्या प्यार करताय उसको? हा, अरे जरा विचार करा, आपण काय करतोय, कुठल्या वाटेला आपण काय संप्रदायामध्ये आहे, हे जाण आम्हाला असू द्या, भान असू द्या. आणि हे सवय लागेल ना घरी सुटणं अवघड आहे. योग्य वयामध्ये योग्य वयाला आली घ्यायला लिया, नाही त्याच्यात घेणे लागे.
वासुदेव.
दिवस वय वाढतं म्हणून वय वाढतं ना आयुष्य कमी होतं. वय झाले
25.
वर्षाजवळ 25 वर्षामध्ये तो आपल्या वडिलांना म्हणतो, दादा, माझ्या बराबरच्या पोरांचे लग्न झाली, त्यांना चार चार पिल्ल झाली, माझं लग्न कधी करणार? यंदा लग्न केलं तर ठीक, नाही तर मी काहीतरी करून घेईन. बापाला वाटते कोणते कार्ट काय लपड करते, गांधर्वात विवाह करते का पळवून येते. हे भीती मित्र बापानं मुलाचं लग्न ओळखलं. शुभमंगल. शिंगार बिगार वाजले, 16 दिवस जोडले गेले, सत्यनारायणाची पूजा मांडली, 16व्याचा कार्यक्रम थाटात चाललाय. सत्यनारायण झाला, देवदेव उरकला आणि काही कालांतराने वार्षिक पाळणा बी सुरू झाला. रामभाऊ किती?
12.
काही कालांतराने पिल्लं झाली. शमनात माशी गुंडाच्या प्रपंचात गुरफटून गेला. आई आठवणा, बाप आठवणा, देव आठवणा, धर्म आठवेना. आता काय आठवतं? काय आठवण? नाथ बाबा एका अभंगातून सांगतात, लग्नानंतर बाईचा झाला दास,
याच मातेची पिता उतरित ते
महिने वागवून जैसे गारुड्याचे
पाहिले पुढे नाचे दुःख वाटे तया पोटी एका जनार्दनी वाया
सांगता हित गोष्टी ऐसा बाईले आई बाबाला पण अक्षरशः लाथाडभर वृद्धाश्रम दाखवतो आणि बायकोच्या पुढे कापूर धुवती लाव. जय देव जय देव जय माते बायको, जय माते बायको.
ऐकू साडी तो म्हणलं तरी तयारी नाही, का मार खातो का? घरमंत्र्यात ऐकावंच लागतं, कारण प्रत्येक पुरुष लग्नानंतर आपल्या बायकोचा गडी असतो. बायकोला चार ऑर्डर सोडायचे, हो कुठे गेले ते? घरात रोटी नाही, चहा नाही, गॅस संपला का, डोळे गेले का, सगळं मीच बघावं लागतंय की काय? आणतो ना, आणतो ना. आपण कोण आहे?
गडी.
गडी. सभा आहे. काय का तुम्हाला? आपण गडीच आहे ना. आपल्याकडे पण माणूस कामाला ठेवतो, पैसे देऊन, तो आपला कोण असतो?
गडी.
आपला गडी असतो. तसं यांच्या आईबाबाने तुम्हाला हुंडा म्हणून पैसा बसलाय, म्हणजे आपण ह्यांचं कोण?
गडी.
जो हुंडा घेतो तो बायकोचा आयुष्यभर गडी गुलाम म्हणून जगत असतो. जो हुंडाच घेत नाही तोच फक्त बायकोचा नवरा होऊ शकतो. कोण गडी, कोण नवरा आहे तुमचं तुम्ही बघून घ्या. अरे हुंडा कोणी घ्यावा? असलेनी. याच्या अंगात बायको सांभाळायची हिंमत नाही, ताकद नसते, छक्क्याने हुंडा घ्यावा. आज तू मोठा घरंदाज दिसतो, बागायतदार दिसतो, उद्योगपती दिसतो, आणि लोकांच्या पोरी जाऊन हिरो होंडा घेतो रे हिजड्या. अशा नालायकांना पोरी देऊ नका. आता पोरी ह्याच्याच कुठं? प्रत्येक जण आमच्याकडे येतात, महाराज तुम्ही हिंडता फिरता, आमच्या पप्प्याला एखादी पोरगी बघा की. आता मला पप्प्याचा पप्पा होऊ दे, त्याला भांडार टाक आणि बाळू मामाच्या मेंढरात सोडून. मेंढरात तर राहतील, बाकीचं काय करतो? आता पोरी कुठल्या नाही घ्या, परंतु मागच्या 4 वर्षात पोरगी दिसली की कट, पोरगी दिसली की कट, पोरगी दिसली की कट. का? तुला आई पाहिजे, बहीण पाहिजे, मावशी पाहिजे, काकी पाहिजे, बायको पाहिजे, मुलगीच का नको? एवढ्या मुली मारल्या 4 वर्षा माग. अरे त्या आईने तुम्ही स्वतःच्या पोटच्या पोरी मारल्या, तुम्ही काय माझ्या तोंडाकडे बघताय? तुम्हाला वंशाचा देवा पाहिजे होता तोंडात मुरगायला. अरे हे भाडीवे समाजात तर तुम्हाला आज मुलीचं प्रेम आहे. हे स्त्री भ्रूणहत्या थांबली पाहिजे. ही मुलीला मारू नका, तिला शिकवा, तिला पदवीधर बनवा, तिला अधिकारी बनवा. अरे ती दोन घरचा उद्धार करणारी ती आधी माझ्या शक्ती आहे, तिला मारू नका. दिवसेंदिवस प्रपंच व्याप ताप वाढतोय, वय वाढत असता आयुष्य कमी होतो. आणि वय झाले अरे 40 वर्ष झाली, डोळा नेत्राची मग तयाला चालताना
40. चरसी आली, भूल पडली, काही न दिसे जवळी.
झाली, डोळ्याला चष्मा लागला. बाबा काय दिसतं का नाही आता? कोण आहे? अय, कोण आहे? मांडका दिसतं का? आता पोरांनो कशाचं दिसायचं राहिले? आता उगं धुंदाक धुंदाक. कारखान्याची मळी सोडत्यात मळी, म्हणजे जळून ठळक दिसत. अरे तणावान होता, जवान होता, तगडा होता, डोळा पॉवरफुल होते. डोळे कधी चांगले पाहिले नाही. या डोळे कधी गीता ज्ञानेश्वरी उघडून वाचली नाही, बाहेर मासिक रात्र डोळे पूर्ण काढली नाहीत, टीव्हीचा चॅनल मोकळा ठेवला नाही, माझ्या सख्या आई बहिणीकडे कधी डोळ्यांनी पाहिलं नाही. आणि आता उगं धुंदाक धुंदाक डांबर गरम करून आतमध्ये म्हणजे ठळक दिसत. 40 वर्ष आयुष्याची फुकट घालवली, मस्तीत फुकट घालवली. आणि वय झाले
50.
50 आधी काय सांगू काळे केस तोंडातले दंत पंगती हलू लागती,
फजिती, पांढरे होती, तयाला म्हातारपण पडती.
50 वर झाली, काळी केस पांढरी झाली, तोंडाचं बोळकं झालं. काय बाबा, कसं काय पोटा पाण्याचं काय चावतं का नाही आता? काय म्हणला? चावतं का?
आता पोरांनो चेष्टा करता का? आमचं कशाचं चावायचं राहील? आता उग पोटाच्या आगीला तसाच घोलमाडून घोलमाडून तसाच गिळतो, तसाच गिळ, तसाच मर, तसाच गिळतो. तुला काय तसाच गिळायला निर्माण केलाय का? अरे देवे दिला देह भजना घुमटा म्याच देही घडे.
देवाचे भजन.
अरे एवढा सुंदर म्हणजे भगवंताने तुला भाग दिला, हे फुकट दिले फुकट, एक दमदारे तुझ्याकडून घेतला नाही. दिले इंद्रिय हात पाय कान,
डोळे मुख बोलायला वचन, नाचे झोपन भवरोग.
जोडशी नारायण. सर्वस्व प्रभूने तुला भाग दिलं, सर्वस्व दिलं, आणि आता मग तो कशाचं अरे गोलमाडता गोलमाडता 50 वर्ष आयुष्य घालवलं, 60 वर्ष घालवलं आणि वय झाले
70.
70ची काय सांगू बसल्याला
यातना उठवना, पुढे चालवेना.
उठले तर त्याचे 70 वर्षामध्ये अशी अवस्था निर्माण झाली की जागेला फाउंडेशन पॅक. एकदा बैल बसला की उठतच नाही, दोघा चौघां धरून उभा केला, पाय उचलत नाही, तरी तोंडातून देवाचं नाव येत नाही, तरी बसल्या बसल्या पोरांना म्हणते, ए पोरांनो अरे इकडे या, आमचं कशाचं पिकलं पान, एका दिवशी पुटकट गळून जायचं. तर बाबांनो परपंचाचा नीट ध्यान देऊन करा, नाहीतर त्या बुवा लोकांच्या नादाला लागून कुठं आळंदी पंढरी करून तुळशीची लाकडं गळ्यात घालून आत्मा मारू नका. आणि आपला परपंच चालू. अरे आपल्या शेजारचं जयसिंग मोऱ्याचं 2 एकर खाली निघाले म्हण, तेव्हा मी म्हणतोय माझ्या डोळ्यात तेवढं खरेदी खत झालं तर माझ्या डोळ्याचं पारणं फुटू. त्या 2 एकरा का तुझी 2 थडगे बांधायचे येते का? अरे मसनात गावड्या गेल्या ना, म्हणला चावले मन लागली से गोडी, एक न सोडी माणूस मरायला लागला, माणसाला प्रपंच सुटत नाही आणि परमात्मा मात्र आठवत नाही.
ऐसे झाले.
तुझी दाढी जळून पण माझी बिडी पेटून, अशी लोक तयार झाली. त्यात म्हातारी मासत खंडीत बिड्यावर कट्ट्यावर बसली. एका म्हातारी बिडी तोंडामध्ये पकडली, काळी ओढली, छडी ओढली, तर हात कापत बिडीला बिडी राहिली वर आणि दाढीलाच काडी लागली. ही दाढी लागली भुरभुर भुरभुर जळायला, त्याला लागले तर पडायला. शेजारचं म्हातारा बघतं, म्हातारा आम्ही कमी होऊ नको, होऊ नको, माझी पिढी तरी पेटवून घेऊ. अरे याचा जीव चाललं की तशी या जगात सख्खे भाव जरी असले म्हणतात तुझं घर जळू दे पण माझं वांग बसू दे. सांगा लोकांना कधी परमात्मा करणार, कधी माझ्या भगवंताविषयी अंतकरणामध्ये भक्तीचा ओलावा करणार. नको ते घाणेरडे करता करता 60-70 वर्ष आयुष्याची घालवली आणि वय झाले चार
80 80 दिवसे दिवसी वय झाले 90.
अशी झाली दशा नवा पुढे तुला पूजो 90 वर्षाची मुखातून भगवत चिंतन नाही. वय झाले 90, आता म्हणतो राहीना मला कशाची शुद्ध. अरे वेड्या माझा माझा मनसी
परिवेडा कोण आहे तुझा?
या गावचा नगराध्यक्ष माझा, नगरसेवक माझा, बायको माझी, मुलं माझी, वनवणेट माझी, टाटा सुमो माझी, टाटा सिरा माझी, टाटा इंडिका माझी आणि हिरो होंडा सुद्धा. परी वेड्या माझा माझा मनसी,
परिवेडा कोण आहे तुझा?
हंस उडवून गेला,
पिंजरा रिकामा राहिला.
जनार्दन म्हणते तयाला
मेला रे मेला. म्हातारा
पूर्ण आयुष्याची वेळ अशी जावी, आयुष्यातला क्षण समाजाकरता, परमार्थाकरता, या देहाचा वापर न करता आयुष्य पकडे वेचलं गेलं. ज्या प्रकारे सायकल पंक्चर व्हावी आपण भिंतीला नेऊन टेकवावी, त्याच नेनं हा देह देखील पंक्चर झाला. भिंतीला न लावतात त्या त्यांना म्हातारचा प्रेत घराच्या बाहेर आला, भिंती लावलं, सगळे सर्व इष्टमित्र बायका पोरं रडत आहेत, बोंबलत आहेत, म्हातारा
मेला रे मेला.
अशा म्हातारा आंघोळ गेली, गरम पाणी गेलं, पाट मारला म्हातारला, चार चौघांना धरला, पळून जाईल म्हणून. म्हातार धरलं, पाटावर आणलं, आंघोळ घालायला सुरुवात झाली. आंघोळ घालताना म्हातारीची म्हातारी चार मुलांना घेऊन रडते आहे. रडत रडत म्हातारी पोरांना सांगते, ए माझ्या बाबानो, त्या देवाचा मुर्दा होत चालला, त्याला का बनवलं नाही? तर माझ्या बाबानो, माझं तेवढं ऐकून घ्या, त्यांच्या हातातल्या अंगठ्या, गळ्यातलं लाकेट तेवढं काढून घ्या. आयुष्यभर या मुलाबाळाकरता सोनं नाणं ऐश्वर मिळवलं, यातलं काय घेऊन जाणार सज्जन हो? जेव्हा आपण आयुष्यभर हा भाव आपली संपत्ती मिळवून ठेवतो, हे केवळ दुसऱ्याच्या स्वाधीन करण्याकरता. या प्रपंच काही सुद्धा उपयोग येत नाही, कारण हा प्रपंच शाश्वत आहे, नाशवंत आहे, मृगजळ आहे, क्षणभंगुर आहे, तो शाश्वत नाही. आमचा भ्रम शाश्वत आहे. आम्ही भ्रमात आहोत, आम्ही व्यभिचारात आहोत. ही बंगला माझा, गाडी माझी, जाताना वर बसून जात नाही. हा? अरे लक्षात ठेवा, किती माणसाचा साध्या अंगठ्या सुद्धा हातात. हे पंक्ती जर अंगठ्यावाला सोडला, ए इथं वाढ, तिथं वाढ, तिथं वाढ, एवढ्या अंगठी घालण्याचं बोट कुणी दिलं? ह्याचा कधी पण विचार केलाय, करतो का? त्या परमेश्वराने तुम्हाला मला हात, पाय, नाक, डोळे, कान हे ओरिजिनल अलंकार दिले, हे कुणी दिले? हे विचार केला, कुणीच विचार करत नाही. वरून काय असं तुम्ही माझं हाताला बोटं नसती, अंगठ्या कुठे घातल्या असत्या? गुडघ्यात का म्हशीच्या शिंगात? बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये स्प्रिंग आहे. कुठे MIDC तयार झालंय, इथे जॉईंट आहे. परमेश्वराने हात बसवताना कोपऱ्यातला सांधा न बसवता असं ठेवून असं सरळ तर त्याचं खाल्लं असतं, लोकांना चारावं लागलं असतं खा म्हणून. लक्षात ठेवायचं, त्याच्या आयुष्य असं घालवू नका. त्या प्रकारे सावधान होई म्हातारा.
मेला रे.